हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लग्न झालं, सगळं अगदी स्वप्नातलं वाटत होतं. सायली आणि राघव कॉलेजमधून सुरू झालेलं यांचं प्रेम अखेर सात फेऱ्यांमध्ये गुंफलं गेलं. एकत्र राहताना सुरुवातीचे काही महिने अगदी मधुर होते. त्यांचं हसणं, बोलणं, एकमेकांना समजावून घेणं आणि छोट्या छोट्या गोष्टीत आनंद साजरा करणं. पण जसे जसे महिने सरकले तसे तसे वास्तव्य उघडं होऊ लागले. राघव एकूणच शांत, अंतर्मुख स्वभावाचा होता, तर सायली उत्साही, भावनिक आणि थोडीशी संवेदनशील. घरातल्या जबाबदाऱ्या, कामाचा ताणतणाव यामुळे त्यांच्यातील संवाद कमी होऊ लागला. सायलीला वाटू लागलं, हेच का ते स्वप्नातलं लग्न? रोजच्या लहान सहान गोष्टींवरून वाद होत गेले. एक दिवस तिने राघवला विचारलं, आपल्यात पूर्वीसारखं काहीच उरले नाही. राघवने फक्त एकच वाक्य उत्तर दिलं, शांत बसता येत नसेल तर लग्नात स्थैर्य सापडत नाही. त्या रात्री सायलीनं स्वतःशी एक निर्णय घेतला. ती काही काळासाठी माहेरी गेली. माहेरी जाऊन तिने स्वतःला नव्याने शोधायला सुरुवात केली. संगीत, लेखन आणि एक छोटं ब्लॉग. तिच्या स्वप्नांना परत पंख फुटले. तिचा आत्मविश्वास परत आला. राघवही या काळात स्वतःचा अंतर्मनात डोकावला. त्याला समजले की प्रेम फक्त सोबत राहण्यात नाही, तर समजून घेण्यात आहे. सायली आणि राघव सुरुवातीचे काही महिने खरंच स्वप्नासारखे गेले. ऑफिसमधून लवकर यायचं, एकत्र स्वयंपाक करायचा, रात्री उशिरापर्यंत गप्पा मारायच्या, आठवणींचं उजाळणं. पण जसा जसा काळ पुढे जाऊ लागला तसं तसं काहीतरी बदलायला लागलं. राघव आधीसारखा राहिला नाही. तो उशिरा यायला लागला, फोनवर वेळ घालवायला लागला आणि सायलीशी संवाद कमी झाला. सायलीने अनेकदा विचारलं, पण उत्तर मात्र नेहमी एकच, कामाचा ताण आहे. सायलीने समजून घ्यायचा खूप प्रयत्न केला, पण तिच्या मनात शंकेचे वादळ निर्माण झालं होतं. एक दिवस तिने राघवच्या मोबाईलमध्ये एक मेसेज पाहिला, कालची रात्र खास होती, पुन्हा कधी भेटूया? सायलीच्या पायाखालची जमीनच सरकली हा मेसेज वाचून. ती रात्री काहीही न बोलता रडत बसली. पण दुसऱ्या दिवशी तिने ठरवलं, ती थांबणार नाही, गप्प बसणार नाही. सायलीने शांतपणे राघवसमोर तो मेसेज ठेवला. राघव गोंधळला, काहीच बोलू शकला नाही. काही क्षण शांततेनंतर त्याने मान खाली घातली आणि म्हणाला, माझी चूक झाली सायली, पण मी अजून तुझ्यावर प्रेम करतो. सायलीने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात वेदना होत्या, पण आता ती कमकुवत नव्हती.
प्रेम फक्त शब्दांनी दाखवत नाही राघव. विश्वास गमावला की नातं हरवतं, असं म्हणत ती उठून निघून गेली. ती काही दिवस माहेरी राहिली. या काळात तिने स्वतःला सावरलं, नवा जॉब घेतला, स्वतःच्या पायावर उभी राहिली. राघवने काही वेळा माफी मागितली, पण आता सायलीने ठरवलं होतं, आयुष्याची नवीन सुरुवात करायची स्वतःसाठी. लग्नानंतर प्रेमाला फक्त सहवास नाही, तर विश्वास, प्रामाणिकपणा आणि संवादाची गरज असते. सायलीची गोष्ट तिच्या दुःखातून बाहेर येत स्वतःचा मार्ग शोधणारी स्त्री दर्शवते, जी प्रेम करत होती पण स्वतःलाही विसरली नव्हती. सायली माहेरी गेल्यानंतर तिच्या आयुष्यात खूप काही बदललं. तिचं मन अजूनही तुटलेलंच होतं, पण आता ती स्वतःला सावरण्याच्या प्रयत्नात होती. आई-बाबांचं पाठबळ आणि स्वतःच्या इच्छाशक्तीच्या जोरावर तिने एक नामांकित इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीमध्ये नोकरी स्वीकारली. कामात ती इतकी गुंतली की हळूहळू तिचं मन भूतकाळातून बाहेर यायला लागलं. एका कॉर्पोरेट इव्हेंटमध्ये तिची ओळख झाली आदित्य नावाच्या एका सजग, विचारशील माणसाशी. आदित्य स्वतःही एकदा एका लग्नात अपयशी ठरला होता, पण त्याने कधीच सायलीच्या भूतकाळावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला नाही. सायली आणि आदित्यमध्ये हळूहळू एक विश्वासाचं नातं तयार होऊ लागलं. ते फक्त एकमेकांशी हसत बोलत नसत, तर दुःख, अनुभव आणि स्वप्नही शेअर करत होते. एक दिवस आदित्यने सायलीला विचारलं, तू परत प्रेमावर विश्वास ठेवू शकतेस का? सायलीने काही क्षण शांत राहून उत्तर दिलं, प्रेमावर नव्हे, पण विश्वासावर जरूर. दुसरीकडे राघवचं आयुष्य एकाकी झालं होतं. सायली गेल्यानंतर त्याला कळालं की ज्याने जे गमावलं ते फक्त एक पत्नी नव्हे, तर त्याची खरी साथ होती. त्याने अनेकदा तिला परत येण्याची विनंती केली, पण सायलीने त्याच्यावर कधीही राग न धरता फक्त एकच उत्तर दिलं, आपण दोघं वेगळ्या वाटेवर निघालो आहोत आणि आता परत येणे योग्य नाही. सायलीने प्रेमातले गमावलेले विश्वासाचे तुकडे उचलले आणि स्वतःचं नव्याने आयुष्य उभारलं. आदित्यसोबत ती कोणतंही टोकाचं नातं जोडत नाही, पण एक विश्वासपूर्वक मैत्रीचा हात तिने स्वीकारला. कारण लग्नानंतरचं आयुष्य फक्त एका व्यक्तीशीच नाही, तर स्वतःशी प्रामाणिक राहण्यात असतं. सायलीचं आयुष्य आता स्थिर होऊ लागलं होतं. तिचं स्वतःचं अपार्टमेंट, चांगली नोकरी आणि एक विश्वासार्ह मित्र आदित्य. पण एका दिवशी तिचं मन पुन्हा हलकंसं डोललं, कारण आदित्यने विचारलं होतं, सायली, आपण एकत्र आयुष्य जगू शकतो का? तो प्रस्ताव नव्हता, फक्त एक शक्यता होती. दोन जखमी जीव एकमेकांच्या सावली होऊ शकतील का, या विचाराने निर्माण झालेली. सायली गोंधळली. तिने मनात विचार केला, मी अजूनही राघवच्या आठवणींमध्ये अडकली तर नाही ना?
की मी आदित्यला फक्त एक सावरण्याचं माध्यम मानते. ती काही दिवस पूर्ण शांत होती. आदित्यने तिला वेळ दिला, ना कोणतं दडपण ना अपेक्षा. त्या काळात सायलीने एक गोष्ट केली, ती राघवला शेवटचं भेटायला गेली. राघव आता बदललेला होता. त्याने सर्व स्वार्थ बाजूला ठेवून सायलीच्या निर्णयाचा आदर केला. तू जे निवडशील ते बरोबरच असेल सायली. मी तुझ्या सुखासाठी प्रार्थना करतो. राघवच्या या वाक्याने सायलीचं मन शांत झालं. ती परतली आणि आदित्यसमोर बसून शांतपणे म्हणाली, माझ्या आयुष्यातली पूर्वीची सायली हरवली होती, पण आता जी आहे ती पूर्ण आहे. आणि हो, मला आता पुन्हा एकदा प्रेमावर विश्वास ठेवायचा आहे, तुझ्यासोबत. कधीकधी आयुष्य दुसऱ्यांदा संधी देतं आणि त्यावेळी आपण थोडं शहाणं, थोडं खरं झालेलं असतो. सायली आणि आदित्यचं नातं लग्नानंतर निर्माण झालेल्या उरलेल्या अधुरेपणात नवी दिशा घेणारं ठरलं. कारण आयुष्य केवळ एकदा मिळतं, पण प्रेमाला दुसरी संधी दिली तर ते खरंच परिपूर्ण होऊ शकतं. सायली आणि आदित्यने एकत्र आयुष्य सुरू केलं. त्यांचं नातं आधीपासून परिपक्व होतं. ना अति असू ना अति अपेक्षा, फक्त समजून घेणं, सामंजस्य आणि खऱ्या अर्थाने साथ. लग्न झालं, पण यावेळी लग्न म्हणजे केवळ एक विधी नव्हता, तर तो एक पूर्णपणे निर्णय होता, स्वतःच्या जखमा स्वीकारून दुसऱ्याच्या जखमा कुरवाळण्याचा. आदित्य सायलीच्या भूतकाळावर कधीच भाष्य करत नसे आणि सायली त्याच्या शांततेच्या प्रेमाचा अर्थ शोधायची. एक दिवस सायली तिच्या जुन्या डायरीच्या पानावर पुन्हा नजर टाकत होती. तिथे लिहिलेलं होतं, राघव, तुझं प्रेम माझ्या आयुष्यात आलं आणि गेलं. आदित्य, तुझा विश्वास माझ्या आयुष्याला नवा अर्थ देऊन गेला. ती पान मिटून आदित्यकडे पाहते. दोघे टेरेसवर उभे. संध्याकाळचं गार वारं आणि हातात हात. सायली हसत म्हणाली, हेच असतं का रे खरं घर? आदित्यने हसून उत्तर दिलं, हो, जिथे भिंती नात्याच्या असतात आणि छप्पर विश्वासाचं. सायलीचं आयुष्य एक वर्तुळ पूर्ण करतं. प्रेम, फसवणूक, स्वतःचा शोध आणि अखेर शांतता. लग्नानंतरची गोष्ट अशी जी दुःखातून जन्म घेते, पण नवी आशा घेऊन पूर्ण होते. कारण प्रत्येक तुटलेल्या नात्याच्या शेवटी एक नव्या विश्वासाचं दार उघडतं आणि त्यातूनच सुरू होतं ते खरं शुभमंगल.